नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. तर मित्रांनो, पीक नुकसान भरपाई शेतकऱ्यांना जादाचीही दिली जाणार आहे. तर मित्रांनो, पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण अपडेट. तर मित्रांनो, ही पीक विमा शेतकऱ्यांना कधी वितरित करण्यात येणार आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून हे जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकऱ्यांना ज्यादा पीक नुकसान भरपाई मिळण्याची पंतप्रधान पीक विमा योजनेच्या निकषांच्या केंद्र सरकारने मोठा बदल हा केला आहे. तर त्यामुळे खरीप दोन हजार तेवीसमधील पावणे दोन कोटी शेतकऱ्यांच्या पीक प्रस्तावाची छाननी नव्या निकषानुसार करण्याचे आदेश राज्यातील नऊ विमा कंपन्यांनी देण्यात आले आहेत. तर कृषी विभागाच्या उच्चपदस्थ सूत्रांनी सांगितले गेलेली की गेल्या हंगामात एक कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता. तर यामुळे या योजनेत सहभागी झालेल्या नऊ विमा कंपन्यांना आठ हजार कोटी रुपयांचा विमा हप्ता हा मिळणार आहे. तर या कंपन्यांनी राज्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याची तब्बल चोपन्न हजार कोटी रुपयांचे विमा संरक्षण हे दिलेले आहे. तर खरीप दोन हजार तेवीसमधील पीक विमाधारक शेतकऱ्यांना अद्यापही पीक विमा भरपाईही मिळालेली नाही. तर केंद्र शासनाने विमा क विमा योजनेचे निकष बदलताच आता विमा कंपन्यांना सक्रिय झाले आहेत. तर नवे सूत्र किचकट असले तरी देखील शेतकऱ्यांना फायद्याचे आहे. तर या सूत्रानुसारच शेतकऱ्यांना भरपाई देण्याचे आदेश केंद्र शासनाने दिलेले आहे. तर त्यानुसार लवकरच विमा दावे अंतिम होतील व केंद्र शासनाच्या मंजुरीनंतर शेतकऱ्यांना बँक खात्यात ही भरपाई रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यांवरती ही वर्ग करण्यात येणार आहे. तर नव्या निकषानुसार प्रत्येक शेतकऱ्यांना प्रस्ताव घेतल्या गेलेल्या निर्या निर्णयाची माहितीही विमा कंपन्यांना केंद्रांनी पाठवली पाठवावी लागेल. तर त्यानुसार शेतकऱ्यांना P M F B Y government dot in या संकेतस्थळावरती घरबसल्या विमा प्रस्तावाची माहितीही मिळणार आहे. तर मंजूर झालेल्या विमा भरपाईची आता आधार संलग्न बँक खात्यात वर्ग केली जात आहे. तर मागील तपशील देखील शेतकऱ्यांना आता दिसणार असल्यामुळे खोटी माहितीही देत देताही येणार नाही. तर मित्रांनो, देत कोणत्याही बँक खात्यात आपली रक्कम वळवली गेली का याची देखील माहिती तात्काळ शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. तर केंद्र शासनाने ही केंद्राने विमा कंपन्यांना आणखीन एक व्यसन घातले आहे. तर त्यापूर्वी शेतकरी ह्या सरकारकडून विमा हप्ता घेतल्यानंतर विमा कंपन्यांना स्वतः हिशोब करतील आणि नुकसान भरपाईची रक्कम परस्पर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे जमा कर ही करीत होत्या. तर नव्या निकषानुसार विमा कंपन्यांना भरपाईचा हिशोब केल्यानंतरच भरपाई रक्कम केंद्र केंद्राच्या अत्यखात्यारीत शेतक शेतकऱ्यांच्या खात्यांवरती ही वर्ग करायची आहे. तर त्यानंतर केंद्राने नियंत्रणाची ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही वर्ग करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, याचा आता मागील शेतकऱ्यांना जो काही पीक विमा मिळाला असेल याची देखील संपूर्ण माहिती आता शेतकऱ्यांना पाहता येणार आहे. तर मित्रांनो, आता शेतकऱ्यांना पीक विमा हा लवकरच शेतकऱ्यांना दुप्पट मिळण्याचा हा मार्ग आता जादा मिळण्याचा हा आता मोकळा झाला आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन पीक विमा संदर्भात अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.